हात नको टाकू.
तेजस खाली बस, खाली बस. एवढा वाईट मारलाय ना, शपथ होणार.
काल खोपोली शहरात राजकीय वर्तुळात हादरवून टाकणारी थरारक घटना घडली. खोपोली नगरपालिकेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अवघ्या काही दिवसातच ही घटना घडल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या हत्या प्रकरणात पोलिसांनी नोंदवलेल्या एफ I R नुसार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, भरत भगत आणि रवींद्र देवकर यांनी मंगेश काळोखे यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप केला गेला. सुधाकर घारे यांनी या सर्व आरोपाचं खंडनही केलं. निवडणुकीतील पराभव, राजकीय वाद आणि पूर्ववैमनस्यातून हा खून करण्यात आल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खोपोली येथे जाऊन काळोखे कुटुंबियांची भेट घेतली आहे. त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन करत या प्रकरणाचा फास्ट ट्रॅक पद्धतीनं तपास केला जाईल, तसंच एकाही गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही असा ठाम शब्द दिला. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीमुळे या प्रकरणाची आता राज्य पातळीवर गंभीर दखल घेतली जात असल्याचं चित्र आहे.
लोकांची सेवा करतोय आणि लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय असलेला हा समाजसेवक, त्याच्यावर निर्घृण हल्ला करून त्याचा निर्घृण खून केल्या करण्यात आला. अतिशय अमानवीय पद्धतीने क्रूरपणे त्याची हत्या झालेली आहे आणि ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मुलीला शाळेत सोडवताना या ठिकाणी हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे. पाळत ठेवून पूर्णपणे नियोजन करून हा नियोजित कटाचा भाग आहे आणि यामध्ये पूर्णपणे प्लॅनिंग करून या सामाजिक कार्यकर्त्याला मंगेशला मारलेला आहे. त्याच्या परिवारच्या भावना अतिशय तीव्र आहेत, इथल्या जनतेच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून जे जे कोणी याच्यामध्ये आरोपी आहेत हे सर्व आरोपी यांना ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन विशेष सरकारी वकील देऊन मोका अंतर्गत कारवाई करून याला या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना आहे. नक्कीच अशा प्रकारची वृत्ती ठेचून काढली पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे अशा प्रकार ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करतायत ही याची पुनरावृत्ती पुन्हा होता कामा नये. यासाठी शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्यामुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या अशा अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप या गुन्ह्याशी संबंध असेल या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये तशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्यायदेवता करेल.
सर, अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे येत आहे. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव पुढे.
जे जे कोणी असतील ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे. निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने,
अरे यार, कोण आहे हा?
हार जीत होते, परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय
पूर्ण फेस कव्हर करतो.
थोडा टी व्ही नाईनचा खाली घे ना.
विकृत आणि समाजाला घातक अशा प्रकारची घटना आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्घृणपणे या समाजसेवकाचा खून केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही.
त्याचा आवाज.
Malhar Pawar, Maharashtra news twenty four.